मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत काल भैरव जयंतीच्या दिवशी अष्टमीला 10 पैकी एक उपाय करा. वाईट शक्ती दूर होईल, नजरदोष दूर होईल, घरातून नकारात्मक ऊर्जा दूर जाईल आणि आनंदाचे वातावरण होईल. तर 10 सोपे उपाय आपल्याला काल भैरव जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. तर कुठले 10 सोपे उपाय आहेत ते ऐकूया. या दिवशी एक पोळीवर आपल्या मध्यमा किंवा तर्जनी बोटाने तेलाची रेषा काढावी. आता पोळी 2 रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावी. कुत्र्याने पोळी खाल्ल्यास भैरवाचा आशीर्वाद मिळाला समजावे. कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत नसल्यास दररोज पोळी घालत राहावी. कडू मोहरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे. भजे खायला दिल्यावर मागे वळून न बघता निघून जावे. भैरव मंदिरात शेंदूर, तेल, नारळ, पोहे आणि जिलेबी घेऊन जावी. भैरवनाथाचे पूजन करावे. नंतर 5 ते 7 वयोगटातील मुलांना चणे, चिरंजी, तेल, नारळ, पोहे, जिलेबी प्रसाद म्हणून वाटावी. ज्या मंदिरात अधिक लोक जात नाही अशा मंदिरात पूजा केल्याने लवकर मनोकामना पूर्ण होतात. एखाद्या कुष्ठ रोगी भिकाऱ्याला मदिरा दान करावे. ऐकायला विचित्र वाटत असेल तरी भैरवनाथांना मदिरा भोग म्हणून चढवण्यात येतो. या निमित्ताने हा उपाय सांगण्यात आला आहे. कालभैरव जयंतीला 1.25 किलो जलेबी भैरवनाथाला द्यावी. कालभैरव जयंतीच्या दिवशी कडू तेलात पापड, भजी, पोहे, इतर पक्वाने तळावे. एक दिवस घरात ठेवून दुसऱ्या दिवशी गरिबांना वाटावे. या दिवशी भैरव मंदिरात चंदन, गुलाब आणि गुगल अशा सुवासिक 33 उदबत्त्या लावाव्या. 5 लिंबू कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथाला अर्पित करावे. असे केल्याने त्यांची कृपादृष्टी प्राप्त होते. या दिवशी 125 ग्राम काळे तीळ, 1.25 रुपये, 125 ग्राम काळी उडीद, 1.25 मीटर काळा कपड्यात गुंडाळून ही पोटली भैरवनाथाच्या मंदिरात अर्पण करावी. याच्याने घरातील कटकट, साडेसाती, नजरदोष, ग्रहदोष दूर होईल. कालभैरव मंदिरात जाऊन भगवान कालभैरवाची आरती करावी आणि मंदिरावर पिवळा रंगाचा ध्वज चढवावा. असे केल्याने आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत कालभैरव सहस्रनामावली, कालभैरव अष्टक. तर असे हे आपण ऐकले तर आपल्या घरातील साडेसाती, नजरदोष कायमचा दूर होईल. श्री गणेशाय नमो नमः. भैरव सहस्रनामावली आणि त्या स्तोत्राला स्वर्णकर्षण भैरव सहस्रनाम स्तोत्रमसुद्धा म्हटलं गेलं आहे. तर कालभैरव जयंती 2024मध्ये 23 तारखेला दिवस शनिवारी आहे. तर या वर्षाची कालभैरव जयंती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शनिवारच्या दिवशीच आलेली आहे कालभैरव जयंती. तर या दिवशी आपण अनेक उपायसुद्धा करू शकतो. साडेसाती कमी होण्यासाठी, कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण कालभैरव अष्टकचं पठण करू शकता. या दिवशी आपण कालभैरव अष्टक या दिवशी शनी मंदिरात जाऊन सुद्धा बोलू शकतो. आणि हे कालभैरव देवता अत्यंत नीती आणि शास्त्र आणि दंडचे देवता आहेत, तर ते दंड करायला अतिशय कडक आहेत. कडक शिस्तीचे देवता म्हणतात. शनी देवता म्हटले म्हणजे कडक शिस्तीचे देवता म्हणतात. तर कालभैरव जयंती शुभ दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. कार्तिक कृष्ण अष्टमी, कालाष्टमी, कालभैरव जयंती 23 तारखेला या वर्षी शनिवारच्या दिवशी आहे. तर खूप काही महत्त्व वाढून गेले आहे. तर आपण बरेच काही उपाय कालभैरव जयंतीसाठी घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आता आपण कालभैरव सहस्रनाम स्तोत्रम ऐकूया. जर कालभैरव सहस्रनाम स्तोत्रम जर आपण ऐकलं तर आपल्या घरातील साडेसाती, सततची कटकट, नजर दोष, ग्रहदोष, वास्तुदोष सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळेल. आणि जर कालभैरव जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन आपल्या घरावर उतरून पिंपळाच्या झाडाखाली या हनुमानाच्या मंदिरात तुम्ही त्यांच्या चरणांजवळ ठेवून येऊ शकता. कालभैरव जयंती हे पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा लावून कालभैरव अष्टकसुद्धा आपण बोलू शकतो. याच्याने सुद्धा साडेसाती कमी होऊ शकते. तर आता आपण कालभैरव सहस्रनाम स्तोत्राला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. कैलासशिखरे रम्य देवदेवं जगद्गुरुं प्रपच्च पार्वतीकांतं शंकर लोकनायकं. पार्वतीवाच देवदेव महादेव सर्वज्ञ सुखदायक आपदुःख दारिद्र्य पीडितानां नृणां विभो यदि तं सुखसंपत्ती धनधान्य कर सदा विशेषतो राजकुले शांती पुष्टी प्रदायकं बालग्रहादि शमनं नानासिद्धिकरं नृणां नोक्तपूर्वजयज्ञं ध्यानपूजा समन्वितं वक्तमहर्ष्यशेषेण ममानन्दकरं परम्. ईश्वर उवाच स्तवराजं महामंत्र भैरवस्य शृणु प्रिये सर्वकामार्थदेवी राज्यभोगप्रदं नृणां स्मरणात्स्व राज्यस्थ भूतप्रेतपिशाचका विद्रवन्त्या भीतोभीता कालरुद्र दिवप्रजा एकत्र पन्नगा सर्व गरुडशैतकस्तथा एकतो घनस्तथा ताक्षण्डव तोयतैकत एकता पर्वता सर्वदबोलितस्त्व कतस्तथा एकतो दैत्यसंगा सायकता स्तयास्तु दर्शनम एकत काष्ठ संज्ञता एकाग्रता ज्ञोयता घनान्धकर स्तेवकत्र तपनस्त्व कतस्तथा तथैवास्य प्रभावस्तु सुमतृमात्र न दृश्यते. स्तवनराजं भैरवस्य जपादिसिद्धिं वाप्रयुत लिखित्वा यदेहे देवी स्थापितं स्तुवन्ति मुत्तमं गृहं नाभिभूयते भूतप्रेतादिग्रह साम्राज्य सर्वसंपत्ति समृद्धि लभते सुखं तत्कुलं नन्दते पुंसां पुत्र पौत्रादिभिर्ध्रुवं. पार्वतीवाच. यस्तस्त्वा कथितो देव भैरवस्तोत्रमुत्तमम् अगण्यमहिमा सिन्धुः श्रुतो मे बहुधो विभो. तस्य नामान्यनन्तानि प्रयुक्तान्यर्बुदानि च सन्ति सत्यां पुरा ज्ञातं मया वै परमेश्वरम्. सारासारं समुद्दिश्य तेषु नाम सहस्रकं ब्रूहि मे करुणाकान्त मामनन्दवर्धनम्. यत्त्रितं कीर्तयन्ति सर्वदुःखविवर्जितं सर्वकामानवाप्नोति सर्वसिद्धि विन्दति. साधकश्रद्धया युक्तः सर्वाधिकार्यस्तद्युति अप्रदुष्य च भवति सङ्गामाङ्गं मूर्धति. नाग्निचोरभयं तस्य ग्रहराजभयं न च. न च मारीभयं तस्य व्याघ्रचौरभयं न च. शत्रूणां शस्त्रसङ्घाते भयं क्वापि न जायते. आयुरारोग्यमैश्वर्यपुत्रपौत्रादिसम्पदा भवति कीर्तनात्संस्तुति ब्रूहि करुणाकर. ईश्वरवाच. नाम्नां सहस्रं दिव्यानां भैरवस्य भवत्कृते वक्ष्यामि तत्त्वं सम्यक् सारासारतरं शुभं. सर्वपापहरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्प्रदं चैव साधनाकं सुखावहं. सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वाधिव्याधिनिवारणम् आयुकरं पुष्टिकरं श्रीकरं च यशकरं. भैरवस्तवराज्यस्य महादेव ऋषिस्मृति भैरवदेवता अनुष्टुप् छन्द शैव प्रकृतितं सर्वकार्यप्रसिद्ध्यर्थ प्रीत्यर्थ भैरवासी करिष्ये जपमिति संकल्पादोपमानसदि. अस्य श्री भैरव सहस्रनामस्तवराज्यस्य महादेव ऋषि अनुष्टुप् छन्द श्री भैरव देवता मम सर्वोपद्रव शान्त्यर्थ मम सर्वकार्य सिद्ध्यर्थ श्री भैरव देवता प्रीत्यर्थं जपे विनियोग. ऋषि शिरसि विन्यस्य छन्दस्तु मुखतो न्यसते देवतां हृदयंसि ततो न्यायसे समाचरत. ऋषिन्यास श्री महादेवस्य ऋषि नम शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमे मुखे श्री भैरव देवतायै नमः. मम सर्वोपद्रव शान्तते मम सर्वकार्य सिद्ध्यर्थे भैरव देवता प्रीत्यर्थम् इत विनियोगं नमः सर्वांगे. भैरव शिरसिनस्य ललाटे भीमदर्शनं नेत्रया भूतहनतं चारमेनायुगं भ्रुवो कर्णयो भूतनाथच प्रेतवाहं कपालयो नासापुष्टोश्रैवं भस्माङ्ग सर्पभूषणम् अनादिभूतमास्य च शक्तिहस्तगुले न्यायसति स्कन्धयोर्दैत्यशमनं बाहोतरलुतेजसं पाण्यो कपालिनं न्यस्य हृदयं मुण्डमालिनं शान्तवक्षस्थले नयस्ते स्तनये कामचरणं उदरे च सदा दुष्टं क्षेत्रे च पार्श्वयोस्तथा क्षेत्रपालं पृष्ठदेशं क्षेत्रज्ञ नाभिदेशके पापैघनाशकं कट्यां बटुकं लिङ्गदेशके गुन्दे रसाकरं न्यस्तं तर्वो रक्तलोचनं जानुर्घ्रुराहों जङ्घ्यो रक्तपायिनं गुल्फ्यो पादुकासिन्धि पादपृष्ठे सुरेश्वरम् आपादमस्तकं चैव आपादरागं न्यस्ततं पूर्वे डमरुहस्तं दक्षिणे दण्डधारिणं खण्डहस्तं पश्चिमं घण्टावादिने मुतरे आग्नेयमग्निवर्णं नैऋत्ये च दिगम्बरं वायव्ये सर्वभूतस्थिमीशान्यचाष्टसिद्धिदम् ऊर्ध्वखेचरिणं नस्यं पाताले रौद्ररूपिणम् एवं नस्य स्वदेहे च षडडेषु ततो न्यसतं रुद्रमङ्गुष्ठयोर्न्यस्य तर्जन्योश्च दिवाकरं शिवं मध्यं योर्न्यस्य नासिकायां त्रिशूलिनं ब्रह्माणु तु काष्ठेनायं स्तनं योश्रीपुरातनकं मासासीनं कराग्रे तु करपुष्ट दिगम्बरं हृदये भूतनाथाय अनादिनाथाय मर्दने आनन्दपदपूर्वाय नाथाय शिकालये सिद्धिशाम्बरनाथाय कवचे विनस्तता सहजानन्दनाथाय न्यस्य नेत्रत्रये तथा निसामनदत्तानाथाय अस्त्र चैव प्रयोजयते। एवं न्यासविधिकृतां यदावत दन्तोत्तरं ध्यानं तस्य प्रवक्ष्यामि यया ध्यावता भट्टेन। ॐ शुद्धस्फटिकसङ्काश सहस्रदिवर्चसं नीलाजीमं सङ्काश नीलाजनं समं प्रभम् अष्टबाहुं त्रिनयनं चतुर्बाहुं द्विबाहुकं दशबाहुं गोत्र च दिव्याम्बरं परिग्रहं दष्टाकरालवन्दं नूपुरालवसङ्गलं भुजङ्गमेखलं देवीमग्निवर्णं शिरोरं दिगम्बरमाकुरेशं बटुकां महाबलं खट्वाङ्गमाशिपाशं शूलं दक्षिणभागात् डमरूच कपालं वरदं भुजङ्गं तथा आत्मवर्णसमापेतं शारीरे समावितम्। एवं ध्याताय सुस्तंभे जपा कामानवाप्रयुता साधक सर्वलोकाशु सत्य सत्येन संशय आनंद सर्वग्रीवान शिरोरशृङ्गाङ्गसगिनं भैरवस्य पदामोजं भूय स्त्रित्रयमी सिद्धये। अथ स्तोत्रम्। ॐ भैरवे भूतनाथाक्षाय भूतात्मा भूतभावन भूतावासो भूतपति मुरिदो भूरिरक्षणं भूताध्यक्षो भूधरेशो भूधरो भूधारात्मा भूपति भास्करी भीरुभूर्मा भूति विभूति दत्ता भूतो भूकम्पना भूमिभौर्य भूताभिभावक भगनेत्रो भवो भोक्ता भूदेवो भगवनाभि भस्मप्रियो भस्मशायी भस्मद्विलितविग्रहं भर्गशुभाङ्ग भवक्ष भूतवाहन सारथि भ्राजिष्णु भोजन भोक्ता भिक्षुभक्तिजनप्रियं भक्तिज्ञं भृडिरीटि भक्तया वेदिता विग्रह भूतचारी निशाचारी प्रेतचारी भयानकं भावात्मा भूर्वलोक्ष लक्ष्मीन भीमपराक्रम पद्यगर्भ महागर्भ विश्वगर्भ स्वरभू भूतालो भुवन दिशा भूतिकदान्तिनाशन भूतिभूषित सर्वांग भूषयो भूतवाहन क्षेत्रज्ञ क्षेत्रपालक्ष क्षेत्रविघ्न निवारणं शांतक्षेत्र क्षेत्रपध्यक्ष शूद्र शवी शमी शोमनो मारणस्तंभी मोहनो जृंभणीवशी क्षेपण शांतिदत्त श्याम क्षमा क्षेमं शरोक्षरं कडालं कालशमनं कला काष्ठतनुकवी कालकराली कडाली कपाली कमनीयकं कालकाल कृतिवासा कर्पदी कामशासन कुबेरबंधु कामात्मा कर्णिकार प्रियकवी कामदेव कामपाल कामी कांती कृतागम कल्याण प्रकृती कल्प कल्पादि कमलेक्षण कमंडलुधर केतु कालयोगित्व कल्मष करणं कारणं कर्ता कैलासपतीश्वर कामारी कश्यपोनिधि किराटी कौशिकस्तथा कपिलकृशलकर्ता कुमार कल्पवृक्षक कलाधर कलाधीश कालकंठ कपालभूत कैलास शिखरावास क्रूर कीर्तिविभूषण कालाग्नि कलिज्ञ कंपित कालविग्रह कवची कजगी कुंडी कुंडली कर्य कोविद कालभक्ष कलांगरी किंकनी कृतवासुकी गणेश्वर गौरीशो गिरोशो गिरिबांधव गिरिधवा गुहो गोपता गुणराशी गुणाकार गंभीर गहनो गोसा गोमांतमता मनोगती श्रीशा गृहपती गोपता गैरोगव्यव्यं खग गणग्राही गुणग्राही गगनो ग्राक्षय अग्रगण्यक्षरो योगी खटवडी गगनालय अमोघो मेघफलदो घंटारावो घटप्रिय चंद्रपीडक्ष मौलनी चित्रवेक्ष शिरतन चतुशयश्री बाहुचल छिन्न संशय चतुर्वेद चतुर्बाहु चतुर्श चतुर्प्रिय चामुंडा जनक शूल शक्षुर चंचल अचिंती महिमंची त्यक्ष चराचर चरित्रं चंद्रं सजीवन श्री आश्चर्यक्ष चतुर्मुख ओजस्तेतु धुती धरोजती कामोजनप्रिय अजातशत्रुरोजस्वी जितकालो जगत्पती जगद्धारी जोजिता जगदीशो जनार्दनं जननो जन जन्मादिराजनो जन्मविजयी जन्मादिपोजति ज्योतिर्मय मृत्युंजरपहा जयो जयारी ज्योतिष्मान जानकर्णोज्युति जमदग्निलांधी जटिलो जीवेश्वर जीवितान्तकरो ज्येष्ठो जगन्नाथो जनेश्वर त्रिवर्गसाधनस्ताक्ष स्तरनिस्ति सुवर्धन तपस्वी तारकस्त्वाष्टा तीव्रमाक्षी मिनस्थिती तपनस्तां सन्तुष्ट शाम्य योन्तिरिति निद्रय उतारकस्तिमिरहाति व्राणदस्तुननु पातु अनन्तहस्ति मिक्ष शस्त जस्ते जोमयुस्थिति तरुस्तिकरं स्तवष्टां तवन्तं विधित्वं तेजोक्षाक्षी स्तुंबनी वीण स्तवन्ति रीति प्रिये आत्मयोग सन्मानस्ति द्रेव शिलामय स्थानंद स्थापित स्थानुस्थाविष्टि स्थाविरस्थिता त्रिलोकेशो त्रिलोकात्म त्रिशूल त्रिदशापि त्रिलोचन त्रिवेद त्रिवर्ग त्रिवर्ग त्रिगर्द दूरश्रवा दृशक्रोतश्वा दुसय्यो दृढपारी दृढदेवो देवादि।
देवदैवतदुनम्बं दीर्घायुर्दीर्घतपो दक्षो दुःस्वप्ननाशनं दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरासदः दमो दमीयता दान्तु दाता दान्तकर दुर्वास्त्रिदेवकार्यो दुर्योग्यो दुर्भगो दण्डदायो दानवर देवेन्द्र स्त्रीमर्दनं देवसुरो गुरुदेवो देवसुरनमस्कृतं देवसुरमहामन्त्रो देवसुरमहाक्षय देवादिदेव देवेश्वर देवासुरवरप्रदा देवो सुरेश्वर देवो देवसुरमहेश्वर सर्वदेवमयो दण्डो देवसिंहो दिवाकर दम्भो दम्भो महादम्भो दम्भकुम्भमर्दनं दर्भगो दर्भदोक्ता दुर्जयो दुरितमं देवनाथो दुराधर्ष देवज्ञो देवचिन्तक दक्षरी देवपालक्ष दुःख दारिद्र्यहारक आध्यात्मिकं योगनिरतो धर्मशत्रु धनुर्धर धनाधिपो धर्मचारी धर्मधाव धनाधन ध्यायो गृहे ध्यातिष्ठति धर्मकर्दं वर्धनं ध्यानोद्धारे धनञ्जयो धर्मपूजय दृष्टि धर्मधामा धनुर्धयो धनुर्वेदो धराधिप अनन्ततिष्ठिरानन्दो नियमो नियमाश्रम नलनो नल नागभुजो निधाय नीललोहित अनादिमदनो नीलकण्ठो निशाचर अनघो नर्तको नेता नियत्मा निजोद्वट ज्ञान त्रिय प्रकाशात्मा निवृत्तात्मा नंदीधर नीती सुनीती मनोमस्व निवारित अनादित धतो निराकार नभोगती नित्य नियत कल्याणो निश्रेयसालय नक्षत्र मालिनो केशो नागहरं पिनाकधृक न्याय निर्वाहको न्यायो न्यायगर्भो निरंजन निरावारो विज्ञानो नरसिंहो निपातन नंदी नंदीश्वर नग्रो नग्नबाह्यो धनुर्धर धर्मदा निराहारो निर्मोहो निरुपद्रव निष्कण्टक कृतानन्दो निर्वजा व्याजमर्दन अनघो निष्कलो निष्ठो नीलग्रीवो निरामयम् अनिरुद्धख्यातो नैकात्मा नैककर्मकृत नगरे तान गिनद्य धनवर्धनं योगी वियोगी खडाडी खंडी शंखगरी रागी विरागी सरागी त्यागी गौरी विरागी प्रतिष्ठित प्रणामण्य प्रमाण परमत पंचब्रहास्मृती परमात्मा परावरं पद्याकार परज्योती परापर फलप्रद परायज्ञ परद परशत्रु पपचत महेश्वरो महादेवो मुर्दलो मधुरोमुदी महाशायी महायोगी महाकर्मा महाशोध महर्षि कपिलाचार्यो मृगव्याधो महाबल मातामहो मातारिषा मणिपुरो महाशय महाशयो महागर्भो महाकल्पो महाधनो मनो मनुज्वा मानी मेरुदत्ता मृदुमन मेखली कुंचकी खडी माली माई महामनी मुखकर्ता मंख ध्वंसी मधुरा मधुरप्रिय बहुरूप बहुभावो बहुगर्भ बहुदर्भो युगांदी युगगावतो युगाध्यक्षो युगापहो योग्यो अरोगारोगच रुधिरा रुचांगदी विश्वरूप विश्वपक्षो वागीशो वृषवाहन विलोको पुमान वर्णाश्रम गुरिवर्णो वरदो वायुवाहन विश्वकर्मा विनीतात्मा वेदशास्त्र तत्त्ववित् विराचनो वरुचवेदी वाचस्पतिर्गति वैवस्वतो वसिष्ठो विभूतिर्विज्वर वृद्धश्व व्यासकल्पो विकल्पो लोकशहल् विरूपो विकृतो वेगी विदप्रदो वसंत विवस्वान् विक्रमोत्तम ईशानो निलयः स्वस्ति सामवेदस्सर्ववित् नीतिः सुनीतिश्रद्धा सोमः सोमतरः सुखी सोमः सोमामृतं सौम्य सूत्रकार सनातनं शाको विशाखा संभाव सर्वद सर्वगोचर सदाशिव समावृत्ति सुकृति छिन्न संशय सर्वावास सदावास सर्वायुधविशार वसु वसुमना वसु सम्राट सुवेश सहस्रनेत्र मुखं समक्षु स्वस्थानी षडाक्षरय सहस्रबाहु सहर्ष शरण्य सर्वलोकधृक् श्रीवल्लभ श्रीवारभ शांतभद्र सुमानस स्थूल सूक्ष्म सूक्ष्मश सहस्राक्ष प्रकाशक अष्टसिद्ध महासिद्धी सर्वभिचारक कालाग्नि कालरुद्राक्ष कालदिति कलामय कालमाली कालकंठस्त्र कश्री पुरातनं सर्वभिचारी हंताच तथा कृत्यष्टदनम अत्र अत्रमाली घंटामाली स्वर्णकर्षम भैरव फलश्रुती नामाम्र सहस्रदिव्यान भैरवस्य महात्मनं मया ते कदति देवी सहस्रं सर्वकामदं भैरवस्य वरोरोह वरनामसहस्रकम पठते पाठ्यस्ते शृणुयास्ते समाहितं न तस्य दुरति किंचिन्मारी भयमेव च न च भूतभयं किंचनि रोगाना भय तथा न पातकायश्चैव शत्रुतो न भयते भवत मारीमय चोरभय नाग्रिव्याघ्रिदिजं भयम् औपतिकातं महाघोरं पठते या विलीयति दुःस्वप्ने च राजभये विपतो घोरदर्शनं स्तोत्रं कालभैरव स्तोत्रं सहस्रनामावली एककालं द्विकालं त्रिकालमथ वानिशि पठतो नियताहार सर्वसिद्धि च विदन्ति भूमिकामो भूतकामो षण्मास जपेस्तुति प्रतिकृता विनाशार्य जपे त्रिशतमुमुतं मात्र संशयन सर्वेषा रिपुनामन्तको भवेत् मात्र संशय जपे विधि निशनिशल मानस धनं पुत्रं तथा दारणं प्राप्नुयान्ति संशया महाकारागृहे बंधपिशाचे परिवाराते निगंत शंख लाभशी बंधनं परमं गतिं पठे देवी दिवारात्रौ सर्वकामान्तवाप्नुते शतमा देवी पुरचरणं मुच्यते यां यां कामयति काम तं तं प्राप्नोति निश्चितं सत्यं सत्यं पुनः सत्यं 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 पुनः पुनः सर्वकामप्रदो देवी भैरव सर्वसिद्धितं सतकुलीनाय शान्ताय ऋषये सत्यवदिनं स्तोत्रं दानुस्पृष्ट भैरव भुवनेश्वरम् इति श्री उडामरे तंत्र उमामहेश्वरं संवादे श्री कालभैरव सहस्रनाम स्तोत्रं संपूर्ण स्वर्णकर्षण भैरव सहस्रनाम स्तोत्रं संपूर्णम्।
श्री कालभैरव अष्टक. देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसिद्रुमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालभुञ्जशं शूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामय भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनक्यमनोज्ञहेमकिङ्कलीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हट्टहासभिन्नपत्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्रे सन्धितं नरं ध्रुवं. श्री कालभैरवाष्टक संपूर्णम्. Like, share, subscribe.